आता माझ्या बायको संग बोलतच नसतो. किती काय पण करू दे तरी पण बोलत नसतो.
बाई, माझा नवरा माझ्यासोबत 4 दिवस झालं बोलत नाही. आज मी कसं पण करून बोलायला सांगणार त्यांना. मी पाणी देते म्हणजे माझ्यासोबत बोलते. अयो, हे कधी आले? ना पाणी देते म्हणजे माझ्यासोबत बोलते. अहो, हे पाणी घ्या ना. कधी आलं तुम्ही?
मला भाजी पाणी.
अहो, काय झालं?
मला नाही बोलायचं तुम्ही सांगा.
अहो, बोला ना. अहो.
नाही बोलायचं तुम्ही सांगा.
ह्यांच्यासाठी आता गोड गोड खायला बनवते म्हणजे माझ्यासोबत बोलतात.
नाही खायचं मला.
मी तरी बनवत असते.
माझ्या बायको संग बोलतच नसतो. जेवण आधी जेवत पण नसतो, बोलत पण नसतो. हा कुठे आहे मग बघतो.
आता मी ह्यांच्यासाठी गरम गरम स्वयंपाक केला. आता बघू कसं माझ्यासोबत बोलत नाही. आता मी त्यांना खायलाच घालते म्हणजे माझ्यासोबत बोलतात. बया माझ्यासोबत बोलायचं नाही म्हणून कशाचं पण सॉंग करते. अहो उठा, मी तुमच्यासाठी जेवण केलंय. ओ उठा की, ओ उठा, मी तुमच्यासाठी जेवण केलंय. उठा.
मला जेवायचं.
उठा, मी जेवण केलंय, जेवा आता.
मला झोपायचंय.
सारखं भांडण करत असता, जेवा आता, मी केलंय तर.
मला झोपायचंय.
जेवा तरी पण.
मला झोपायचंय.
झोपला तर झोपला, मी उशाला ठेवते बाबा तुमच्या टोपलं. मी पण झोपते. मी पण सकाळ धर काम केलंय. हे तर झोपल्या बाबा, खात पण नाही. जाऊ दे, झोपला तर झोपला, पुन्हा खाईन उठून. मी तर झोपती.
मला जेवायचं, मला झोपायचंय.
आता मी ह्या घरात हिंडतो आणि पोट भरून जेवण करतो.
हे चल, इथं काय करतोय रे?
जेवतोय.
जाताना माझ्या बायकोला नाही.
बरं बरं.
नाही खाऊन.
बया, माझा नवरा जेवला का ते बघतीच आता टोपल्या. अयो, अख्खांनी संपवलं. मला माहितीच होतं ह्यांना पोटाला भूकच लागणार ह्यांना. मग अख्खे भाकर संपवलं. मी आता सगळ्यांना सांगणार. आता आता मी सगळ्यांना फोन करून सांगते माझा नवरा जेवला म्हणून. हॅलो आजी, माझ्या नवऱ्याने ना नाही नाही म्हणून अख्खं टोपलं ना रिकामं केलं. नाही नाही म्हणतोय ना अख्खं रिकामं केलं टोपलं. हॅलो आत्या, माझ्या नवऱ्याने ना दोन भाकर खाल्ल्या आणि टोपलं अख्खं रिकामं केलं. माझ्या ना नवऱ्याने ना दोन ना भाकर अख्ख्या खाल्ल्या आणि टोपलं ना अख्खं रिकामं केलं. हा हॅलो मामा, माझ्या ना नवऱ्याने ना दोन भाकर खाल्ल्या, अंधार उठूनच अख्खं खाल्लं, टोपलं अख्खं रिकामं केलं.
मी नाही खाल्लं, चोरान खाल्लं त्या.
नाही, तुम्हीच खाल्ले, खोटं नका बोलू.
मी नाही खाल्लं, चोरान खाल्लं त्या.
नाही, तुम्हीच खाल्लंय.
नाही, त्या चोरान खाल्लं.
नाही, तुम्हीच खाल्ले, खोटं नका बोलू. मगाशी मी उठून बघितलं तर अख्खं टोपलं रिकामं होतं. तुम्हीच खाल्लंय म्हणजे अंधारचं उठून.
नाही, मी नाही खाल्लं.
नाही, तुम्हीच खाल्लंय.
नाही, मी नाही खाल्लं.
नाही, तुम्हीच खाल्लंय.
नाही, मी नाही खाल्लं.
तुम्हीच खाल्लंय, खोटं नका बोलू.